नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे कॅन्सरमुळे दुःखद निधन झाले आहे. यामुळे अभिनय विश्वात शोककळा व्यक्त केली जात आहे. लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री अपर्णा वस्तारे हिचे दुःखद निधन झाले आहे. गेल्या दोन वर्षांपासून ही अभिनेत्री कर्करोगाशी झुंज देत होती. परंतु आज अखेर बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी या अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. गेल्या दोन वर्षांपासून अपर्णा ही फुफ्फुसाच्या कर्करोगाशी झुंज देत होती. मात्र वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी या अभिनेत्रीने आपला अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्रीच्या निधनाचे वृत्त तिचे पती नागराज वस्तारे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिले आहे. या अभिनेत्रीच्या निधनाने अनेक दिग्गज कलाकारांनी तसेच चाहत्यांनी शोककळा व्यक्त केली आहे.